प्रवास म्हणजे फक्त रस्त्यांवरून जाणं नाही, तर मनाच्या ओंजळीत आठवणी साठवणं असतं. 4 वर्षांनंतर कोकणच्या या वाटा पुन्हा डोळ्यासमोर आल्या आणि मनात एकच उत्सुकता होती, माझ्या गावी, माझ्या लोकांमध्ये पुन्हा रमण्याची. यावेळी विशेष होतं, कारण मी आलो होतो माझ्या कोकणात गणेशोत्सवांच्या दिवसात. लहानपणापासून घराघरातल्या गजराने, आरतीने, प्रसादाच्या सुगंधाने मन भारावून जात होतं आणि यावर्षी 4 वर्षांनंतर पुन्हा त्या वातावरणात सामील होण्याची संधी मला मिळाली. हो, फक्त 2 दिवसांचा काळ होता, पण तो क्षण माझ्यासाठी अमूल्य होता. या प्रवासाला आणखी एक वेगळं रूप मिळालं जेव्हा मी, माझे वडील आणि माझा मुलगा तिघांनी मिळून निसर्गात फेरफटका मारला. ती साधी चाल होती, पण खरं तर काळाच्या 3 पिढ्या एकाच वाटेवर होत्या. अनुभव, वारसा आणि आनंद या सगळ्यांचा संगम त्या क्षणात होत होता. 2 दिवस क्षणात संपले, पण मनात अनंत आठवणींनी घर केलं. दरवेळी गणपतीला आम्ही गावी आलो की इथे व्हाळावर भिजायला येतो, पण ह्या गणपतीला पाऊस खूपच आहे, त्यामुळे व्हाळाला पाणी अति आहे. यज्ञाला भिजायचं होतं, बट पाणी अति असल्यामुळे आम्ही अवॉइड करतो आता. आणि तरी पण नेचर वॉक एक छान झाला. भरपूर दिवसांच्या कामानंतर एक ब्रेक छोटासा, 2च दिवस यायला मिळालं इथे कामामुळे, पण खूप प्रसन्न वाटतंय मन या हिरवळीमध्ये आणि बाप्पाला बघून. कोकण सोडताना पावलं जड झाली होती, पण समाधान होतं की गणेशोत्सवात कुटुंबासोबत राहण्याची ही दुर्मिळ संधी मला मिळाली. आता आम्ही परत निघालो आहोत मुंबईकडे, पण या प्रवासाने दिलेला उबदारपणा कायमच हृदयात कोरला गेला आहे.